Digital P C M C news, सत्याला शब्दाची धार.
सुदर्शन तरुण मंडळाची गणपती विसर्जनाची भव्य दिव्य मिरवणूक सह बाप्पाला निरोप. कासारवाडी येथे सुदर्शन तरुण मंडळाची भव्य दिव्य अशी गणपती विसर्जनाची मिरवणूक काढण्यात आली. मंडळाची स्थापना एकोणीसशे बासष्ट साली दिवंगत कै पैलवान सहादू लांडगे, मान्य नगरसेवक कै सदाशिव धावडे मास्तर यांनी केली. मंडळाचं हे बासष्टावं वर्ष असून पूर्वी स्वतःचे ढोल झांज पथक, कबड्डी असे खेळ असायचे. त्यावेळी दिवंगत कै सदाशिव लांडगे, कै निवृत्ती जवळकर, मान्य नगरसेवक कै तुकाराम जवळकर, कै पंढरीनाथ लांडगे, मान्य नगरसेवक कै भीमराव जवळकर, कै गणपत भाकरे, कै एकनाथ जवळकर, कै नाना साळवी, कै बबन सातव, कै तानाजी लांडगे, कै हिम्मत शेठ आसवानी, कै उत्तम रानवडे, कै एकनाथ पिसाळ, कै विष्णू पिसाळ, कै भगवान चव्हाण, कै भीमराव दळवी, कै संभाजी दरेकर, कै बाळासाहेब लांडे, कै तानाजी लांडे, कै अशोक लांडे, कै काशीनाथ मारणे, श्री शिवाजी लांडगे, श्री लक्ष्मण गायकवाड, श्री ज्ञानेश्वर जवळकर, श्री मुरलीधर पिसाळ, श्री रोहिदास चव्हाण, श्री प्रमोद जवळकर, श्री काळूराम जवळकर अशी पूर्वीचे सभासद होते. त्यावेळी दरवर्षी हलता देखावा सादर करत होते. त्या रूढी परंपरेनुसारच यावर्षी विद्युत रोषणाईसह मंदिराचा भव्य दिव्य असा देखावा सादर केला. गणपती विसर्जनाच्या वेळी विद्युत रोषणाई केलेल्या मंदिराची प्रतिकृतीसह लोहगावमधील प्रसिद्ध असे रुद्रशंभो ढोल पथक व फटाक्याच्या आतिषबाजीत मिरवणूक काढण्यात आली. पोलिसांनी दरवर्षीप्रमाणे सर्व मंडळांनाही यावर्षी चांगलं सहकार्य केल्यामुळे दापोडी पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक श्री निलेशजी वाघमारे साहेब यांचा शाल व श्रीफळ देऊन महाराष्ट्र राज्याचे गुणवंत कामगार पैलवान काळूराम लांडगे यांच्या शुभ हस्ते सत्कार करण्यात आला. यावेळी उद्योजक श्री सुनील लांडगे, उद्योजक श्री अनिल लांडगे, सुरेश लांडगे, युवा नेते संदीप लांडगे, विशाल लांडगे, बापू सातव, नंदू गायकवाड, अमोल वीर, संभाजी लांडगे, रवींद्र सातव, दत्ता लांडगे, राजेश लांडगे, बाळासाहेब लांडगे, प्रवीण साळवी, राहुल लांडगे, सचिन साळवी, अविनाश तेलगावे, रॉकी लांडगे, संजय थोरात, मच्छिंद्र लांडे, विकास गायकवाड, अमित भोसले, जालिंदर लांडे, बसवराज माशाळकर, कुलदीप पवार असे अनेक कार्यकर्ते व महिलांनी यावर्षी मोठ्या प्रमाणात सहभाग नोंदवला. दहा दिवस चाललेल्या गणपती उत्सवामध्ये सुदर्शन तरुण मंडळाच्या सर्व कार्यकर्त्यांनी अथक परिश्रम घेतलं.
पुणे तसेच पिंपरी चिंचवड परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या digital P C M C news चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.